वर्ग 10वीचे hall ticket Amravati division board या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झालेले आहे. यासाठी तुम्ही वेबसाईट लॉग इन करा. होम दिलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. होम नंतर खाली फॉर SSC त्या ठिकाणी साइन इन करा. Enter captcha, submit. त्यानंतर आपल्या शाळेचा पेज ओपन होईल. त्या ठिकाणी hall ticket and school list या ठिकाणी क्लिक करा.